नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार. पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
पण ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही बोलत आहात त्यांच्या डोक्यामध्ये जरा भेसळ झालेली आहे. आज इथं कर्जत, जामखेड व या परिसरामध्ये असणारे जे सर्व मान्यवर आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये श्री विश्वकर्मा भगवान यांच्या सभागृहाचं भूमिपूजन आम्ही सर्वांनी मिळून केलं आणि हे सगळ्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं पवित्र मंदिर आहे. या कार्यक्रमामध्ये मी होतो तेव्हा मला कळालं काहीतरी स्टेटमेंट दिलेलं आहे. आता झालंय असं की देवेंद्र फडणवीस साहेब आणि बी जे पीने माझ्यासारख्या छा सोप्या छोट्या कार्यकर्त्याची धास्ती घेतली का काय असं म्हणावं लागेल. देवेंद्र फडणवीस साहेब ज्या ज्या लोकांना सांगतात, ज्या ज्या नेत्यांचा वापर फक्त राजकीय दृष्टिकोनातून भुंकण्यासाठी केला जातो, असे लोक आज माझ्यावर बोलत आहेत. म्हणजे कर्जत जामखेडची ताकद या महाराष्ट्रामध्ये खूपच जास्त वाढलेली आहे असं दिसतं, एवढंच आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे हे जे राजकीय भूमिका घेणारे, फक्त आदेश आले की बोलणारे आणि कुठेही समाजकारण न करणारे नेत्यांबद्दल मला इथं काही बोलायचं नाही.
शरद पवार असं म्हणतात की अकरा लाख रुपये देतो जो राहुल गांधीची जीभ कापून आणि आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी वक्तव्य केलं.
एक तर त्या ज्या भूमीतले आमदार आहेत ती भूमी अतिशय पवित्र आहे, त्यामुळे तिथं असणारे सामान्य लोक आणि स्वाभिमानी लोकांना मी विनंती करतो की त्या पवित्र भूमीला हे जे गायकवाड आमदार आहेत शिंदे गटाचे, त्यांच्या डोक्यामध्ये सत्ता गेलेली आहे, अहंकार गेलेला आहे. गुंडागर्दी असेल, हाणामारी करणं असेल, केक तलवारीने कापणं असेल, पोलिसांचा वापर गाडी पुसण्यासाठी करणं असेल, नाही तर आता हे जीप कापण्याचं बोलणं आहे, हे जी प्रवृत्ती आहे त्या पवित्र भूमीमधून काढण्याची जबाबदारी ही तिथे असणाऱ्या स्वाभिमानी लोकांची लोकशाहीच्या माध्यमातून आणि अशा चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांना नक्कीच लोकशाहीच्या माध्यमातून ते कापून काढतील असं मला वाटतं.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.